सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि प्रथमतः मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी आमचं काय सांगत नाही, तर पवित्र शास्त्र बायबलमधून तुम्हाला मी सर्व काही सांगतो. आणि आज बघूया, आजचा जो आपला विषय आहे, येणारा काळ फार भयानक आहे आणि तो भयानक कसा आहे हे जरा आपण ग्रंथातून बघूया. आणि त्यासाठी आपण अध्याय वाचूया, प्रकटीकरण याचा नववा अध्याय आणि सहा वचन काय म्हणते बघा. त्या दिवसात माणसे मरणाची संधी शोधतील, तरी ती त्यांना मिळणार नाही. मरायची उत्कंठा धरतील, तरी मरण त्यांच्यापासून दूर पळेल. <clears throat> येणारा काळ कसा आहे बघा. त्या दिवसात माणसे मरणाची संधी शोधणार आहेत आणि तरी त्यांना मिळणार नाही. आज बघा, लोक कशाची संधी शोधत आहेत, तर एकानी जॉब मिळावा, आपलं पोट पाणी चालावं ह्याची संधी बघत आहेत. खरं पण येणारा काळ जो आहे त्या काळामध्ये लोक मरणाची संधी शोधणार आहेत आणि तरी त्यांना मिळणार नाही. तुम्हाला सांगतो, त्या काळामध्ये असं असणार, तुम्ही म्हणणार ह्यो काळ फार भयानक आहे आणि पेटवून घेऊन मरूया. तुम्ही शंभर टक्के पेटणार, तुमचं पेटून डोळा बाहेर पडणार, खरं पण तुम्ही मरणार नाही. सात वर्ष नुसता तळमळणार. आणि कोणतरी म्हणणार गळफास लावून घेऊया, ते झाडाला लटकणार दहा दिवस, खरं पण त्याचा जीव काय जाणार नाही. आणि कोणतरी म्हणणार, अरे बाबा आम्ही पण तळमळ लावलो आहे, तो पण आमच्याबरोबर तळमळी आहे. असा काळ असणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही म्हणणार हे माझं एक दहा तोळं सोनं घ्या आणि एक भाकरीचा तुकडा द्या. मी अखंड भाकरी म्हणत नाही, भाकरीचा तुकडा द्या म्हणणार तुम्ही त्या पुढच्या माणसाने. आणि ते पुढचा माणूस काय करणार म्हणजे काय, ते तुमचं सोनं घेणार, फेकणार आणि तुमच्या तोंडाला लाथ घालणार जोरात, तुमची पुढची दातं पडणार. खरं पण ते काय तुम्हाला भाकरी देणार नाही आणि ती भाकरी कुत्र्याला टाकणार, खरं पण तुम्हाला देणार नाही. तर असा काळ काय येणार आहे, तर ह्या ग्रंथामध्ये सगळं त्याचा उल्लेख आहे. आणि खरोखर विशेष समजून घ्या, आत्ताचं जग जे आहे ते अग्नीनं नष्ट होणार आहे आणि स्वर्गाचं राज्य या पृथ्वीवर येणार आहे. आणि देवाची इच्छा येशू ख्रिस्तामध्ये असं आहे की तुम्ही विश्वास ठेवून तुमच्या आत्म्याचं तारण करावं. बघा, प्रत्येक मनुष्य मरणार आहे आणि मनुष्य मरतो म्हणजे काय, त्यातला आत्मा निघून जातो आहे. आणि ह्या देहाचं आम्हाला रक्षण करायचं नाही, तर आम्हाला आत्म्याचं रक्षण करायचं आहे. आणि कोण म्हणायचं नाही आम्हाला कोणी सांगितलं नाही. तर तुम्हाला एक अध्याय असतो नीतिसूत्रे, त्यामध्ये तुम्हाला कळेल की विषय काय आहे तो. आपण नीतिसूत्र अध्याय वाचूया.
नीतिसूत्र पहिला अध्याय चोवीसचा वचन काय म्हणते बघा, मी हाक मारली पण तुम्ही आला नाहीत, मी आपला हात पुढे केला पण कोणी लक्ष दिले नाही. आज बघा, येशू ख्रिस्ताची सुवार्ता सांगणारे अनेक लोक आहेत आणि ती तुम्हाला सांगतो, ॲक्च्युली ती हाक मारत नाही तर त्यांच्यातनं देवाचा आत्मा तुम्हाला हाक मारतोय, असा ती विषय आहे. आणि आम्हाला कोण म्हणायचं नाही, आम्हाला कोण सांगितलंच नाही. बघा, तुम्ही माझ्या सर्व बोधाचा आहेर केला व माझा वागदंड मुळी जुमानला नाही. आणि ज्यावेळी ती लोकं तुम्हाला सांगत असतात की बाबा येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा, स्वर्गाचं राज्य जवळ आले आहे, आणि तुम्ही त्या लोकांनी त्यांचा वागदंड काय केला आहे, जुमानला नाही, त्यांचा बोध जुमानला नाही. मग त्यामुळे पुढं काय नाही सव्वीसाव्या वचनात, यास्तव तुमच्या विपत्तीकाली मी हसेन, तुमच्यावर संकटे आले असता मी थट्टा करेन. आणि तो जो महाभयानक काळ येणार आहे त्यावेळी आमची थट्टा होणार आहे आणि त्यावेळी देव आम्हावर हसणार आहे. आणि वादळाप्रमाणे सत्तावीस वचनात काय बघा, वादळाप्रमाणे तुमच्यावर संकट येईल आणि तुफानाप्रमाणे तुम्हाला विपत्ती प्राप्त होईल. आणि जे आमच्यावर संकट येणार आहे ते वादळाप्रमाणे येणार आहे, ते काय साधे येणार नाही. आणि उत्पत्ती व उद्योग तुमच्यावर उडतील. आणि बघा पुढे म्हणले अठ्ठावीस वचनात, तेव्हा ते मला हाक मारतील पण मी उत्तर देणार नाही. आणि त्यावेळी म्हणणार, प्रभू येशू ख्रिस्ता मी आता विश्वास ठेवतो, मला स्वर्गात घे. त्यावेळी स्वर्गाचं दार बंद झाले असणार आहे आणि पण त्यावेळी देव उत्तर देणार नाही. ते मला आसक्तीने शोधतील पण मी त्यांना सापडणार नाही. आणि त्यावेळी तुम्ही हुडकणार त्या काळामध्ये येशू तिथं गावतोय काय, तिथं गावतोय काय, तर तुम्हाला त्यावेळी तो गावणार नाही. का बघा, कारण त्यांनी ज्ञानाचा तिटकार केला आणि परमेश्वराची भय मान्य केले नाही. आणि बघा, ज्यावेळी ती लोकं तुम्हाला सांगत होती त्यावेळी तुम्ही त्यांचा तिटकारा केला आणि देवाचं भय मान्य केलं नाही. आणि बघा पुढे काय, त्यांनी माझ्या बोधाचा आहेर केला व त्यांनी माझा वागदंड तुजला. आणि त्यावेळी तुम्ही लोकांनी काय केला, देवाच्या वचनात तुच्छ लेखला. आणि <clears throat> पुढं काय म्हणजे बघा एकतीस वचनात, म्हणून ते आपल्या वर्तनाचे फळ भोगतील, आपल्या मसलतीचे भरपूर फळ भोगतील. आणि जी आम्ही मसलत केल्या, आम्ही जे वर्तन केले त्याचं आम्ही भरपूर प्रमाणात फळ भोगणार आहे, त्यामध्ये काही शंकाच नाही. आणि बत्तीसाव्या वचनात म्हणजे बघा, कारण भोळ्यांचे भलतीकडे वळणे त्याच्या नाशाच कारण होईल. आणि बघा, आम्ही जर भलतीकडे वळणार तर आमचा नाश हा ठेवलेला आहे आणि नाश हा आमचा दैहिक नाश नसून आध्यात्मिक नाश आहे. मूर्खाची भरभराट त्याचा नाश करते आणि मूर्ख लोक आहे त्याची ज्यावेळी भरभराट होते शंभर टक्के ओळखायचं की त्याचा नाश चालू झाला आहे. आणि बघा, पण जो माझे ऐकतो तो सुरक्षित राहतो आणि अरिष्टाची भीती नसल्यामुळे स्वस्थ असतो. आणि जर का तुम्ही देवाचं वचन ऐकणार तर तुम्ही शंभर टक्के सुरक्षित राहणार. बघा, जो कोणी माझे ऐकतो तो सुरक्षित राहतो. आणि तुम्ही देवाचं वचन ऐकणार तर तुम्ही सुरक्षित राहणार, त्यात काही शंकाच नाही. आणि अरिष्टाची भीती नसल्यामुळे तुम्ही स्वस्थ असणार. आणि खरोखर तुम्हाला अरिष्टाची भीती नसल्यामुळं तुम्ही स्वस्थ बसणार. आणि एवढं सांगतो, येणारा काळ फार भयानक आहे आणि तो भयानक कसा आहे परत एकदा वाचतो. प्रकटीकरण नववा अध्याय सहा वचन काय म्हणते बघा. त्या दिवसात माणसे मरणाची संधी शोधतील तरी त्यांना मिळणार नाही, मरावयाचे उत्कंठ राहतील तरी मरण त्यांच्यापासून दूर पळेल. आणि खरोखर ह्या काळात आम्ही कोण होऊ नये अशी देवाची इच्छा आहे. आणि वाचलेले वचन देव तुम्हाला आशीर्वाद करो एवढं बोलून थांबतो. प्रिय लॉर्ड, देवाची स्तुती असो.